Hello and welcome back to Lokmat Sakhi. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक कमाल गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांना ज्वेलरी खूप जास्त आवडते ना त्यांच्यासाठी ही पर्वणी ठरणार आहे. कशी सांगते, इथे तुम्हाला क्लाससुद्धा करता येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला दागिने बनवून कसे मिळतात किंवा तुम्हाला शिकायचं असेल, म्हणजे ज्वेलरी मेकिंगचा क्लास करायचा असेल तर तोही करता येतो. तुम्हाला दागिने जर रेंटवरती घेऊन तुम्हाला परत रिटर्न करायचे तर तेही करता येतं आणि ज्वेलरी विकतसुद्धा घेता येते. येस, या तीन गोष्टी तुम्हाला एका छताखाली करता येत आहेत. कुठे एक्झॅक्टली? तर Chandrakalmमध्ये. आता Chandrakalm एक असं ब्रँड आहे जिथे तुम्हाला एकाच छताखाली क्लास, त्यानंतर रेंट आउटसाठी ज्वेलरी आणि सेलिंग असे तिन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. सध्या मार्केटमध्ये ट्रेंड करणारे बरेचसे सेलिब्रिटीजने वेअर केलेले दागिने खूप जास्त ट्रेंड करतायत. ते रेंट आउट करायचे असतील लग्नासाठी तर it is the very best option. आता एक्झॅक्टली Chandrakalm आहे कुठे? तर Chandrakalm आहे Karve Nagar पुण्यामध्ये. आता पुण्यात Karve Nagarला जेव्हा तुम्ही येता तेव्हा कोणता लँडमार्क विचारत यायचं आहे तर Kakde Palace मंगल कार्यालय असं विचारत या. त्याच्या अगदी मागे स्वामी आई असं नावाची एक बिल्डिंग आहे. स्वामी आई नावाची बिल्डिंग, त्याच्या फर्स्ट फ्लोअरला Chandrakalm असं तुम्हाला लिहिलेलं दिसेल. तिथे तिथेच येऊन तुम्ही हे सगळं एक्सप्लोअर करू शकता. विजयलक्ष्मी नावाची एक मैत्रीण आहे माझी, ती एक मस्त रन करतीये. सात वर्ष झाले तिच्या या ब्रँडला. चला तिच्याचकडनं जाणून घेऊयात अजून सविस्तर माहिती. कम. सो फायनली Chandrakalmमध्ये आपण आलेलो आहोत आणि आज आपण भेटणार आहोत Chandrakalmची जी ओनर आहे आणि जिने या व्यवसायाची सुरुवात केली एक पॅशन म्हणून, तिला विजयलक्ष्मी. खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये आणि तिच्याकडनं आपण तिच्या स्टोअरबद्दल सगळी माहिती घेणार आहोत. विजयलक्ष्मी, खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
Thank you. Welcome to Chandrakalm. Thank you तुम्ही आल्याबद्दल.
मी खूप एक्सायटेड आहे. मी खूप पेज वगैरे पाहिलं आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की इतकी अमेझिंग कुंदनमध्ये बेसिकली ज्वेलरी जी खूप ट्रेंड करते. इतकंच नाही तर महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने पण आहेत, टेम्पल ज्वेलरी पण आहे आणि ती स्वतः बरंच रिसर्च केल्यानंतर या फील्डमध्ये उतरली आहे. क्लासेस असतील, ज्वेलरी रेंट आउट करणं असेल किंवा तर सेलिंग असेल, या तिन्ही गोष्टी ती एकाच छताखाली करतीये, म्हणजे हे कमाल आहे. बरं, तुझ्याकडे एक स्टार्टिंग रेंज काय काय आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे आधी. म्हणजे एखादं सेट जेव्हा तुम्ही रेंट आउट करता तेव्हा त्याची स्टार्टिंग रेंज काय असते?
आपल्याकडे हजारापासून सुरुवात होते. थाउजंड टू फोर थाउजंड एक रेंज आहे. म्हणजे जसं तुम्ही सेट घेताय, क्वालिटी आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय काय ॲड करता त्याप्रमाणे आपले रेट्स चेंज होतात.
Okay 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 great. So बरंच तिने कलेक्शन इथे लावून ठेवलेलं आहे, आपल्याला डिस्प्लेवरती दिसतच असेल. सो मला ह्यातले एखाद दोन सेट तू दाखवू शकतेस का जे तुझ्याकडे खूप जास्त ट्रेंड करतात?
सो हा मेझोनाईट कुंदनमध्ये आहे.
Oh wow!
सध्या मेझोनाईट कुंदन खूप जास्त चालू आहे. एक अ, पाची कुंदन नंतर जर बघितलं तर आपण ह्यामध्ये खूप जास्त चालू आहे. सो लोकांना शॉर्ट, लॉंग याच्यावरती इयरिंग्ज, मांग टिक्का सगळं काही मिळून जातं, नथीपासून सगळं.
Superb! This is so pretty. आणि हा सेट कितीला असेल साधारण?
जर तुम्ही रेंट आउट करत असाल तर हे थ्री टू फोर थाउजंडच्या रेंजमध्ये येईल आणि जर तुम्ही हे बाय करत असाल तर हे तुम्हाला eighteen to twenty five thirty ह्या रेंजमध्ये येतं, जेव्हा हे फुल सेट असतात तेव्हा.
Okay. Eighteen thousand you are talking about.
या.
Eighteen थाउजंडचा दागिना बघतोय आपण. हे सगळं म्हणजे एटीन थाउजंड स्टार्टिंग रेंज आहे ऑफकोर्स. आणि हे सगळं अ, तुम्ही मॅन्युफॅक्चर करता, you make it, right?
yes, कारागीर आहेत, त्यांच्याकडून आपण बनवून घेतो.
अच्छा, हां हां, त्यांच्याकडनं. Right right right.
या.
Wow, it's superb. आणि हे डिझाईन्स वगैरे कोण डिसाईड करतं?
मोस्टली आता सध्या आमचं असं चालू आहे, कारागिरांकडनं काय असेल तर आपण ते घेतो आणि काही आपण त्यांना डिझाईन्स सजेस्ट करतो, बनवून घेतो.
हम्म, हम्म.
सो थोडंसं कॉम्बिनेशन ऑफ बोथ म्हटलं तरी चालेल.
बरं बरं. वाव, मस्त. पण माझा एक प्रश्न आहे, आता जसं मी विचारलं की हे सेलिंगचं किती आहे, पण जे रेंट आउट केल्यानंतर बऱ्याचदा असं होतं, म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणींचे असे अनुभव आहेत, एस्पेशली मैत्रिणींचे खूप, की दागिना त्यांनी रेंट आउट केलाय आणि त्यांनी तो यूज केलाय आणि तो त्यांना इतका आवडलाय की त्यांना तो परचेसच करायचा आहे, ते रिटर्न करणार नाहीयेत पण ते परचेस करणार.
हं, हं.
तर तशी पॉलिसी आहे का आपल्याकडे?
हो, बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, की त्यांना आवडलेले तर दागिना ते विचारतात पर्चेसला. पण मी सेम ज्वेलरी नाही सेल करत because of course ते रेंटमध्ये यूज झालेले असतात. सो त्यांना सेम पीस हवा असेल तर आपण ऑन ऑर्डर बनवून देतो.
हम्म, हम्म. बरं.
आणि अजून एक रिझन पण आहे, की माझे कंटिन्यू बुकिंग्स असतात. सो काही ज्वेलरीज असे असेल परत बुकिंग आहे नेक्स्ट. सो त्यामुळे आपण त्यांना एक टाईम घेतो आणि त्यांना सेम ज्वेलरी बनवून अ, म्हणजे अवेलेबल करून देतो.
सुपर्ब! म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमच्या आवडीचा दागिना इकडे तुम्ही रेंट आउट करू शकता. ऑफकोर्स तुम्हाला जर ते आवडलंय तर त्यामध्ये अजून काहीतरी अ, अ, नवीन ते इनोव्हेशन करतील आणि मग ते तशी तशी ज्वेलरी तुम्हाला करून देतील. बरं, ह्याच्यामध्ये किती दिवसांचं, म्हणजे रेंट आउट करताना you set the amount, तर ती अमाऊंट किती दिवसांसाठी असते आणि म्हणजे कशी पॉलिसी आहे बेसिकली?
ओके, तीन दिवसासाठी असते. तुम्ही आज पिकअप केलं तर परवा रिटर्न कराल आणि समजा तुम्ही आउटस्टेशन नेताय, बरेच आता ब्राईड्स आहेत महाबळेश्वर, नाशिक, नागपूर वगैरे ह्या साईडला.
ओके. ओके.
सो त्यांना आपण एक दिवस वाढवून देत असतो.
ओके.
सो त्यापुढे जर वाढलं तर थोडेफार मिनिमल चार्जेस लागून आपण ते रेंट आउट करत असतो मॅक्झिमम डेजसाठी. आणि सध्या आपण Pune आणि मुंबईमध्ये वर्क करतो रेंटलला आणि बाकी ह्याच्या व्यतिरिक्त बाहेर जर सिटीजमध्ये असतील तर मोस्टली आपण पर्सनल पिकअप सजेस्ट करतो. लाईक तुमचे कोणी फ्रेंड्स आहेत किंवा नातेवाईक किंवा मेकअप आर्टिस्ट पुण्यातून निघत असेल तर ते सजेस्ट करते. Because बऱ्याच वेळेस असं होतं, rental jewellery प्रॉपर पॅक होऊन रिटर्न नाही आली तर डॅमेज होते.
हां, राईट.
सो त्यामुळे सध्या कुरिअर ऑप्शन अवॉइड करतोय आपण.
ओके, सो रेंट आउटमध्ये courier is not there, but सेलिंगमध्ये courier option आहे?
येस, because आम्ही जेव्हा सेंड करतो ज्वेलरी तेव्हा प्रॉपर पॅकिंग जाते. सो डॅमेजचे चान्सेस खूप कमी असतात.
बरोबर.
त्यामुळं सेलिंगमध्ये तुम्हाला आरामात कुठेही मिळून जाईल. इवन आपले पार्सल्स आउट ऑफ इंडिया पण जातात सध्या त्यामुळे.
वॉव! आणि महत्वाचं म्हणजे इथलं कलेक्शन पाहता हा सगळा रॉयल कलेक्शन आहे. म्हणजे जे वेडिंग्ज असतात, वेडिंगमध्ये जी ब्राईड असते, नवरी मुलगी, ती त्या दिवसाची एकदम रॉयल राणी दिसली पाहिजे आणि तशा पद्धतीचे दागिने तिकडे, नो डाऊट. हा पण एक खूप सुंदर हार दिसतोय. हा एकदा बघू शकतो का आपण?
येस, शुअर.
प्रेक्षकांना दाखवूयात तो?
हा राणी हार काइंड ऑफ आहे ना थोडा?
हो, हा खूप रॉयल पीस आहे. अगेन इन मेझोनाइट अँड पाची.
आणि ह्याचं पॉलिशिंग आणि बाकी तुम्ही पोस्ट सर्व्हिस कशी असते? म्हणजे आपण जेव्हा क्लोथिंग रेंट आउट करतो तेव्हा बऱ्याचदा असं असतं, काही ठिकाणी अशी पॉलिसी असते की आपल्याला आपले जे कपडे जे यूज केलेत, रेंट आउट केलेले आहेत, ते ड्रायक्लीन करून द्यायचे असतात.
हं, हं, हं.
मग ह्याच्यामध्ये पॉलिशिंग किंवा काही तुटलं वगैरे असेल तर ते कसं काय सर्व्हिस आहे बेसिकली?
ओके. मोस्टली पॉलिशिंगचा आपण काही त्यांना अ, इश्यू म्हणजे इश्यूच नसतो एवढा, कारण जातात इझिली आणि येतात.
ओके.
आणि एखादं जर ज्वेलरी आम्हाला वाटलं की आता त्याची पॉलिश डल होत आली, तर आम्ही ते रेंटमधनं बाजूला काढून टाकतो.
बरं.
आणि तीन महिन्यातून एकदा रिफर्बिश सेल म्हणून आपला चालू असतो, जिथं रेंटलचे स्पेसिफिक ज्वेलरी आपण सेल करत असतो आणि ते
म्हणजे एव्हरी थ्री मंथ्स तुम्ही तो सेल लावता.
हां. सो तो ऑनलाईनच असतो.
ओके.
म्हणजे कोणाला स्टोअर इन स्टोअर यायचं असेल तर तिथेही मिळून जाईल. पण मोस्टली ऑनलाईन आपण इन्स्टा पेज थ्रू ते रन करतो.
बरं. ओके.
आणि अ, जर एखादी ज्वेलरी डॅमेज होऊन आली, if damage is repairable then we don't charge anything.
Okay.
Like आपल्या इथं क मोस्टली आपण सगळे हँडवर्क करतो, त्यामुळे होऊन जातं. But if damage is not at all repairable then त्याची रिपेअरिंग कॉस्ट, रिपेअर होत असेल तर रिपेअरिंग कॉस्ट घेतो. रिपेअरिंग होत नसेल तर खूप अ, कमी, म्हणजे हार्डली वन पर्सेंट असं झालं की आम्हाला पूर्ण नेकलेसचे चार्जेस घ्यावे लागले.
बरं. ग्रेट. सो हे कुंदनमधले काही पीसेस दाखवले आहेत विजयलक्ष्मीने आणि इतके सुंदर आहेत हे. आणि त्याच सोबत इथे मागे खूप रॉयल ठेवलेत. ह्याच्यापैकी काही दाखवू शकते जे खूप सध्या ट्रेंड करत आहे, जे खूप डिमांडिंग आहे?
येस. सध्या हे जे आहे टेम्पल प्लस त्याला व्हाईट आणि हे खूप ट्रेंडमध्ये आहे. आता हा थ्री लेअरचा आहे. कोणाला हवा असेल तर आपण टू लेअर वगैरे पण देतो.
ओके.
आणि महाराष्ट्रीयनमध्ये थोडासा वेगळा काही दागिना घालायचा असेल तर हा आपल्याकडे एक मोती टचमध्ये आहे. मोती ज्याला टेम्पल पण आहे.
ओ येस. सो हे बघा, टेम्पल ज्वेलरीचं पेंडंट, त्याच्या साईडला तुम्हाला डायमंड वर्क आणि त्याच सोबत मोत्यांचं काम. खूप सुंदर वाटतंय. बरं, आता ह्याच्यामध्ये हे सगळं पूर्ण सेट आहे, राईट? सो इन केस मला ह्यातला हा मोठा हार आवडलाय, पण मला हार सोबत काहीतरी असं छोटं हवंय किंवा हा वेगळा हवाय, हा एवढा हेवी नकोय, तर ते तुम्ही असं मिसमॅच वगैरे करून देता का?
हं, हं. Yes, yes. करू.
ते तुम्ही कॉम्बिनेशन बेसिकली तसं करून देता का?
कॉम्बिनेशन. येस, आपण अलाव करतो. कारण बरेचदा असं होतं की अ, आपल्याला पूर्ण सेट आवडतोय, पण काही कस्टमरला वरचा आवडत नाही किंवा लाँग आवडत नाही.
हम्म. हां, बरोबर.
सो त्यावेळेस आपण अलाव करतो की तुम्ही कसंही तुमच्या अकॉर्डिंगली मिसमॅच करून ज्वेलरी कंबाईन करून घेऊ शकता.
Wow! This is so pretty. आणि महत्वाचं की तुम्हाला तुमचे ऑप्शन्स इथे निवडता येऊ शकतात. And what would you suggest, तुम्ही ऑनलाईन जास्त प्रेफर करणं बेटर आहे की इथे येऊन ते ट्राय करून मग रेंट आउट करणं प्रेफरेबल आहे?
मी मोस्टली इथे येऊन ट्रायआउट सजेस्ट करत असते. बऱ्याच कस्टमरला मी माझा फर्स्ट क्वेश्चन असतो, स्टोअर व्हिजिट जमेल का?
ओके. बरं.
आणि जर जमेल जमत असेल तर मी त्यांना सजेस्ट करत असेल, लेहंगा असेल तर ब्लाऊज घेऊन या आणि साडी असेल तर साडी घेऊन या, so that they can wear here and try करून बघितलं त्यांना कळतं की माझा लुक ॲक्च्युली कसा दिसणार आहे.
हां. कसा दिसतोय. राईट.
आणि बऱ्याच वेळेस असं होतं कुंदन ज्वेलरीमध्ये स्पेशली चोकर वगैरे असेल तर कधी कधी हेवी जातात.
हो, हो.
सो त्या केसमध्ये neck according to neck, according to face आणि ड्रेस नेक कसा आहे, हे सगळ्याप्रमाणे चेंज होतात लुक्स.
हं, हं.
सो ते सगळं आपण इथं सजेस्ट करतो.
राईट, राईट.
म्हणून मी सजेस्ट करत असते की इन स्टोरच याल.
ओके.
Most of time.
पण हे मस्त आहे ना, म्हणजे तुम्हाला एवढं छान गायडन्स मिळणार आहे. अगदी असं म्हणतो ना की ज्वेलरीतलं ज्याला कळतं त्याच्याकडे जावं, तर I think Chandrakalamमध्ये नक्कीच येऊ शकता. खूप छान गायडन्स मिळेल. आणि हे तर झाले लॉंग सेट. आता काही छोटे सेट आहेत, त्याच्यातलं कुठलं सगळ्यात जास्त तुमच्याकडे ट्रेंड करतंय?
सध्या ह्याच्यामध्ये आता तो सेट हां आहे आहे लकीली आहे तो स्टोअरमध्ये. हा सेट आहे. खूप जास्त म्हणजे हा बऱ्याचदा स्टोअरमध्ये नसतोच.
ओके.
आता आपण हे काढलेले कारण कस्टमरला मांग टिक्क्याचे आपल्याला बीट्स नको होते, सो त्या अकॉर्डिंगली आम्ही ते काढून त्यांना दिले होते.
ओके. बरं. वॉव! आणि बऱ्यापैकी हेवी आहे. This is pretty. आणि काही मुलींना खूप हेवी घालायची पण सवय असते, म्हणजे त्या पर्टिक्युलर दिवसासाठी they can carry that heavy look.
Yes
But हे खूपच कमाल आहे. मस्त आहे ना? ऑफकोर्स हे अ, जे ज्वेलरी लवर आहेत त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन्स आहेत, नो डाऊट. खूप सुंदर. आणि ह्याचं जे काम आहे, ज्याचं पॉलिशिंग आणि एव्हरीथिंग is so good, ते इतकं क- म्हणजे इतकं क्लिअर आहे ना, ते खूप क्लिअर आहे.
येस
असं नाही की कुठेतरी काहीतरी धागा निघतोय किंवा त्याची काहीतरी डायमंड पडतोय किंवा काय, किंवा कुंदनचं काहीतरी निघालंय, असं अजिबात नाही.
नाही.
ते एकदम परफेक्ट करण्यात आलंय सगळं. आणि हे सगळं तुम्ही शिकवता पण, राईट?
येस, शिकवतो.
सो क्लासेसचे कसे आपल्याकडे फीसचे ऑप्शन्स आहेत ते एकदा प्रेक्षकांना सांगूयात.
येस, चालेल.
चलो तेही बघून घेऊयात. सो आता तुम्ही म्हणत असाल की आम्ही इथे का बसलोय, तर हे क्लास आहे. सो या क्लासमध्ये असे टेबल, चेअर्स असं सगळं काही आहे. आणि इथे तुम्हाला असं नाही आहे की खालती मांडी घालून बसायचं आहे किंवा तर गैरसोय आहे, अजिबात नाही. अगदी प्रोफेशनल क्लास आहे Chandrakalamचा आणि ऑफकोर्स विजयालक्ष्मी ते शिकवते, म्हणजे सगळे ज्वेलरी मेकिंग शिकवली जाते.
ज्वेलरी. येस.
सो मला क्लासची इन्क्वायरी हवी आहे थोडी, की म्हणजे कसे क्लासेस असतात, किती दिवसांचे असतात, काय फीज आहे, काय काय शिकवलं जातं?
ओके, हे आपलं क्लासचं ब्रोशर आहे. यामध्ये सगळं तुम्हाला सगळ्या टाईपचे क्लासेस विथ त्यांचं सिलेबस विथ फीज आणि किती डेजचं आहे हे सगळं त्याच्यामध्ये मेन्शन आहे.
ओके. ओके.
सो आपल्याकडे गंठन मेकिंग जे फोर थाउजंडचा क्लास आहे त्यापासून आपल्याकडे कुंदन ज्वेलरी जे ट्वेंटी थाउजंडचा क्लास आहे टेन डेजचं, असे सगळे क्लासेस आहे.
ओके.
So different five types of types of classes आत्तापर्यंत आहेत. यामध्ये कंटिन्यू चेंज हो म्हणजे ॲड होत राहतात आपले क्लासेस, त्याच्यावरती काम चालूच आहे. पण सध्या हे पाच क्लास आहे. तुम्ही इन स्टोअर आलात तर तुम्हाला हे क्लासेसबद्दल इन माहिती आणि ह्या क्लासमध्ये काय काय शिकवलं जाईल सॅम्पल पीसेस पण तुम्हाला बघायला मिळते.
बरं, आणि ह्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे तेही इथेच प्रोव्हाइड केलं जातं?
येस, सगळं साहित्य इथे आणि साहित्य हाय क्वालिटी, म्हणजे जे काय आम्ही यूज करतो स्टोअरमध्ये प्रेझेंट करण्यासाठी टू कस्टमर, तेच क्वालिटी आम्ही स्टुडंटला पण देत असतो. सो दॅट बनवून ते जे काय ज्वेलरी बनवतात ते स्वतः घेऊन जातात घरी आणि त्या ज्वेलरीला पण मग त्यांना ती एक व्हॅल्यू मिळाली पाहिजे.
बरं. ओके.
समजा त्यांना सेलमध्ये त्यांच्या इन्क्लूड करायची आहे तर ती पण व्हॅल्यू मिळते.
हं, हं.
म्हणजे नॉलेज प्लस मेक मे स्वतः बनवलेल्या ज्वेलरी ते घेऊन जातात.
वॉव! ग्रेट. सो हे इथे तर पुणेकरांसाठी एक पर्वणी आहेच, बट जे ऑनलाईन इच्छुक आहेत हे शिकायला, तर ऑनलाईन आपल्याकडे कशी सर्व्हिस आहे अ, अ, शिकवण्याची?
ऑनलाईन ऑलमोस्ट सगळ्या क्लासेस अवेलेबल आहे, apart from real floral jewellery. बाकी सगळे क्लास आपण ऑनलाईन घेत असतो आणि जे काय मटेरियल आहे ते कुरिअरने आम्ही पाठवतो.
आणि व्हिडिओ रेकॉर्डेड असतं, म्हणजे लाईव्ह क्लासेस होतात, त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओज आपण सेव्ह करतो.
ओके.
सो दोन्ही ऑप्शन आहेत, म्हणजे लाईव्ह होत असताना तुम्ही तिथं क्वेरीज विचारू शकता आणि त्याची रेकॉर्डिंग जी आहे ती वन मंथसाठी अवेलेबल ठेवत असतो.
बरं. बरं.
सो नंतर पण मग जे कस हे जेव्हा स्टुडंट बस बनवतात, काही क्वेरीज असतील तर ते मला पिंग किंवा कॉल करून आपण तेही घेत असतो. आणि अजून एक सर्व्हिस पण आहे ह्याच्यात, जसं आफ्टर सेल सर्व्हिस म्हणतो आपण, तसं क्लासेस झाल्यावरती बऱ्याच वेळेस बऱ्याच मुलींना खूप क्वेरीज येत होत्या, because छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्वेलरीमध्ये खूप.
हं, हं.
तर आपण एव्हरी मंथ एक क्वेरी सेशन म्हणून ठेवलेलं आहे जे ऑनलाईन होतं.
ओके.
मग त्यामध्ये ज्यांना ज्यांना काही क्वेरीज असतील तर ते विचारतात आणि त्यावर आपण सोल्युशन देतो जे काय असेल.
वा. आणि याचे टायमिंग्स वगैरे कसे असतात? बॅचेस आहेत की कसं काय?
बॅचेस असतं एव्हरी मंथ, सगळ्यांचे डेट फिक्स असतात.
ओके. बरं.
सो ज्यांना जे क्लास करायचं, काही जण बऱ्याच वेळ पूर्ण पॅकेज परचेस करतात, सो त्यांचं मंथमध्ये कंप्लीट होतं. पूर्ण पॅकेजवर पण आपण थोडं डिस्काउंट ठेवलेलं आहे फाय पर्सेंटचा आणि त्या त्या डेटला मग ते क्लासेस होतात, त्या तसंही ते येऊन अटेंड करू शकतात.
ग्रेट ना, मस्त आहे हे. सो तुम्हाला सुद्धा सुंदर प्रकारचे ज्वेलरी बनवून शिकायचे असतील, म्हणजे ते कसे बनवले जातात, हे ज्वेलरी मेकिंगचा क्लास करायचा असेल तर तुम्ही इथे येऊन नक्की ते शिकू शकता. बरं, ज्वेलरी मेकिंगमध्ये आपण काय काय शिकव शिक शिकतो म्हणजे बेसिकली गळ्यातलं, परत काही तुम्ही नेकलेसेसमध्ये काय शिकवता किंवा नथ शिकवली जाते का, बिंदी शिकवली जाते का, काय काय आपण शिकतो बेसिकली ह्याच्यात?
जसं कुंदन ज्वेलरीमध्ये जर तुम्ही कोर्स केला तर कुंदन रिलेटेड जे काही तुम्हाला आहे ते सगळं बनवता येतं, like necklace, choker, long necklace, short necklace आणि नथ जी राऊंडवाली नो नॉर्थ इंडियन जी वेअर करतात, रिंग, माथापट्टी, मांग टिक्का आणि शीशपट्टी, हातफूल, सगळं काही, राणीहार जे सतलडा वगैरे खूप म्हणलं जातं तिकडे, हे सगळं त्याच्यामध्ये कव्हर करतो.
बरं. yes. हं, हं, हं.
आणि तेच जर तुम्ही नथ मेकिंगमध्ये आलात तर नथीशी रिलेटेड जे काही टेक्निक, म्हणजे माझ्या क्लासेसमध्ये मेनली फोकस असतो टेक्निक्सवरती.
ओके. ओके.
तुम्हाला एकदा टेक्निक समजली तुम्ही खूप वेगळ्या व्हरायटी बनवू शकता. सो नथीमध्ये पण आपण तेच ट्राय केलं, किती प्रकारचे टेक्निक जे आहे ते सगळे कव्हर करतो.
बरं. ओके.
त्यानंतर नथीशी रिलेटेड अद्यास आत्ता सध्या खूप कर्णफूल, हातफूल हे चालू आहे, सो ते पण आपण ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलं आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये जे काय तन्मणी, साजचे layer, one layer, two layer, चिंचपेटी, ठुशी, मोती नेकलेस असं भरपूर, पुतळा हार असतो, हे सगळं त्याच्यात इन्क्लूड केलं आहे.
ओके.
आणि गंठनमध्ये पण प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे पोत, गंठनची तुम्ही पेंडंट कसं बनवणार ते, आणि फ्लोरल ज्वेलरीमध्ये मग रिअल आणि आर्टिफिशियल दोन्ही कंबाईन करून पूर्णपणे त्याच्यात कव्हर केलं आहे.
बरं. बघा, म्हणजे तुम्हाला शिकण्यासाठी इथे बरंच काही आहे, पण फक्त तुम्हाला एक कॉल करणं, म्हणजे आप सिर्फ एक कॉल से दूर हो असं म्हणूयात, you are just a call away, no doubt. तर तुम्हाला जर विजयालक्ष्मीकडनं आणि Chandrakalmमध्ये येऊन ज्वेलरी मेकिंग शिकायचं असेल तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देतेच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. सो हे झालं क्लास रिलेटेडचं आपले सगळे इन्फॉर्मेशन. आता पुन्हा जाऊयात आपण रेंट आउटच्या सेक्शनमध्ये. चलो. सो विजयालक्ष्मी, मगाशी आपण कुंदनमधलं कलेक्शन बरंच दाखवलं गेलं आपल्याला, पण आता मला जरा मराठी ज्वेलरी बघायची आहे, जरा महाराष्ट्रीयन टच असलेली ज्वेलरी हवी आहे.
चालेल. सध्या कोल्हापुरी साजमध्ये टू लेअरचा साज खूप जास्त चालू आहे, म्हणजे खूप आता महाराष्ट्रीयन दागिना परत पुन्हा येतोय म्हणलं तरी चालेल.
वाव, येस, किती सुंदर आहे हे.
आणि सोबतच आपल्याकडे मोतीचे पण आहेत त्यामध्ये.
वाह, खूपच कमाल आहे हे. ठुशी, ज्याला आपण ती ह्याला गादीवरची ठुशी म्हणतो ना आपण, खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती सगळे असे चंद्रकोर लावण्यात आलेत आणि मस्त समोर एक सुंदर पेंडंट आहे आणि त्याचं फिनिशिंग वगैरे कमाल वाटतोय.
Right, yes.
आणि हा हे दोन लेअरमध्ये आहे का?
Two लेअरचा, येस.
टू लेअरचा आहे कोल्हापुरी साज. वा मस्त. ह्याच्यामध्ये ही जी हाईट आहे ती कमी जास्त करून मिळते का आपल्याला?
हो, सेलिंगमध्ये मोस्टली मिळेल, रेंटलमध्ये हां, येस.
अच्छा, रेंटमध्ये जे अवेलेबल आहे तेच आहे. ओके. ह्याचं रेंट आउट करायचं झालं तर ह्याचं बजेट किती जातं साधारण?
ह्याचं टू टू थ्री थाउजंडमध्ये तुम्हाला बजेट बसेल.
बरं. आणि मोत्याच्या दागिन्यामध्ये काय रेंज जाते रेंट आउटमध्ये?
अ, मोत्याचे दी दीड हजारापासून स्टार्ट होतात आणि up to three thousand, like कसं तुम्ही त्याच्यामध्ये काय काय ॲड करताय मग त्याप्रमाणे चेंज.
ओ ओके.
आपण सेटमध्ये मांगटिक्कापासून अ, सगळं देतो. रिंग वगैरे पण हे सगळं येतं सेटमध्ये.
अच्छा. अच्छा, सो हे म्हणजे it is not just this, but ह्याच्या व्यतिरिक्त रिंग आहे, अ, बिंदी असेल आणि कमरपट्टा पण.
नाही. मांगटिक्का आहे, कमरपट्टा, येस, हातफूल, बाजूबंद, अ, हां, हे भरपूर म्हणजे जे काय ब्राईड रेडी होण्यासाठी लागतं ते सगळं मिळून जाईल.
वाव. हम्म. सो ते सगळं you R talking जर मोत्यांमध्ये घेतलं तर त्याची रेंज दोन हजार ते चार हजारच्या रेंजमध्ये असू शकते.
येस.
मस्त ना, म्हणजे तुम्हाला एवढं इन्व्हेस्ट नाही करायचंय, तर मग तुम्हाला जर अगदीच असे सुंदर दागिने हवेत पण तेवढी इन्व्हेस्टमेंट प्लॅन तुमचा नसेल तर मग तुम्ही असे दागिने आणि कम्प्लीट रेडी होण्यासाठीचा अख्खा सेट तुम्ही ह्यांच्याकडनं घेऊ शकता. हे मस्त आहे आणि I think हे एक very good to go option आहे त्या मुलींसाठी एस्पेशली ज्यांना माहीत नाही की हे दागिने नंतर कसे वापरायचे. सो त्यांच्यासाठी रेंट आउट करणं is the best option. सुंदर. आणि हे पण किती कमाल आहे हे. सो ह्याचं जे पेंडंट आहे ना तेही खूप सुंदर आहे. म्हणजे डिझाईन्स इथे मी स्वतः जेव्हा बघतेय प्रत्येक हारामध्ये, प्रत्येक चोकरमध्ये आणि कुंदनचा सेट असो किंवा मॅट फिनिशची ज्वेलरी असो, टेम्पल ज्वेलरी असो, अ, महाराष्ट्रीयन ज्वेलरी असो, प्रत्येकामध्ये डिझाईन्स ऑप्शन्स खूप आहेत. त्यामुळे इथे आलात तर असं नाही होणार की आम्हाला हे नको ते नको, तुम्ही काही ना काहीतरी नक्कीच रेंट आउटमध्ये सिलेक्ट करू शकता. हे सुंदर आहे. बरं, आता हे तर झालं रेंट आउट करण्याबद्दल. आता जे सेलिंगचं आहे आपण तो सेक्शन एकदा एक्सप्लोअर करू शकतो का, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की तिथे विकण्यासाठीचे जे काही आयटम्स आहेत त्याची रेंज किती जाते.
हो, चालेल. शुअर, चालेल.
चलो तिथे जाऊयात. आता आपण आहोत Chandrakalmचं जे सेलिंगचं सेक्शन आहे तिथे, आणि इथे मंगळसूत्रापासून ते नथी आहेत, बँगल्स आहेत, तुम्हाला ज्वेलरीमधलं सगळे ऑप्शन्स इथे पाहायला मिळणार आहेत. त्याचसोबत इथे बरेचसे वेगवेगळे आयटम्स ठेवण्यात आलेत. साधारण आपल्याकडे प्राइस रेंज काय जाते, स्टार्टिंग रेंज? नथींपासून सुरुवात करूयात. नथीमध्ये स्टार्टिंग रेंज काय आहे नथची?
नथीमध्ये आठशे ते दोन हजार आहे, मग डिपेंड ऑन डिझाईन.
बर, ओके.
आत्ता सध्या स्टोनचे खूप ट्रेंडमध्ये आहे.
एखादी बघू शकतो आपण स्टोनवाली?
येस, नक्की. छोटी साईजपासून मोठी साईज सगळ्या साईजमध्ये मिळते.
सुंदर, ग्रेट. बरं, हे जे स्टोन आहेत हे चेंज करून, रंग चेंज करून मिळू शकतो का?
Yes yes full customization available आहे. तुम्हाला जसं हवे तसं पेंडंट चेंज करून किंवा हे स्टोन, मोत्यांचं कलर, सगळं काही तुम्ही कस्टमाइज सांगू शकता, तसं ऑर्डरमध्ये बनवून मिळेल.
बरं, सुंदर, मस्त. आणि फक्त हेच नाही तर इथे असं खूप सुंदर सेटअप आहे. सो तुम्ही इथे पण या सेटअपमध्ये पण बरेचशा बरेच डिझाईन्स आहेत ते तुम्ही पाहू शकता. ग्रेट. हे काय आहे आणि?
हातफूल जे सध्या खूप महाराष्ट्रीयन ब्राईड्सचं ट्रेंडमध्ये चालू आहे.
ओके,
हातामध्ये दोन्ही साईडला हे रिंग वेअर केले जातात.
वा, एखादी मी ट्राय करू का?
येस, नक्की.
ओ वाव,
ॲडजस्टेबल साईजमध्ये येतात हे आणि ह्यात पण कस्टमाइज करून मिळेल तुम्हाला.
सुंदर, खूप सुंदर आहे हे. मस्त दिसतंय, प्रिटी आहे हे. याची काय स्टार्टिंग रेंज जाते आपल्याकडे?
याच्यामध्ये पंधराशेपासून सुरुवात आहे, पंधराशे ते दोन हजारमध्ये आहे.
ओके, आणि हे कम्प्लिटली हँडमेड आहे?
हो, पूर्णपणे.
वाव, सो हँडमेड ज्वेलरी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. मस्त, यांच्याकडचं कलेक्शन बघा ना किती मस्त आहे. वेगवेगळे आता जे नवरी मुलीचे साडीचे जे रंग असतात, जे खूप ट्रेंड करतात, जसं र- असा हा कलर आहे जो वाईन कलर आहे, व्हाईट, गोल्डन, हे तर सगळ्याच आउटफिट सोबत कधीही मॅच करणारे रंग आहेत. ग्रीन, बॉटल ग्रीन रंगाची नऊवारी नेसली जाते, जी मराठी ब्राईड असते ती नेसते. So I think a very good to go option. सुंदर आहे हे पण. त्याचसोबत इथे खोपा आणि इतरही बरेचसे हे हे माथापट्टी आहे का?
हो, शीशफुल.
अच्छा, ओके.
जे आलिया भट पॅटर्न आता मोस्टली बोललं जातं.
येस, हो हो हो. सो हे खूप सुंदर आहे आणि हे हलकं आहे. बाकीचे असतात ते खूप हेवी असतात. सुंदर आहे, ह्याचं फिनिशिंग काम वगैरे खूप मस्त आहे. ही किती रेंजचे आहेत आपल्याकडे?
हे eighteen hundred, nineteen hundred to twenty five हंड्रेडपर्यंत, but depend on quality of the kundan.
Okay, हे अशा पद्धतीने लावायचं ना? सो C, हे अशा पद्धतीने लावायचं असते.
Yes.
खूप प्रिटी दिसतंय हे. वाव.
याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक क्वालिटीमध्ये जसं हवे तसं डिझाईन बनवून मिळेल.
बरं बरं, ग्रेट. त्याचसोबत इथे अजून पण हेवी नथी आहेत, ह्या पण आहेत.
येस.
आणि त्याचसोबत हे बघा, इथे तुम्हाला असे चोकर सेट आहेत जे कुंदनमधले बरेचसे अवेलेबल आहेत. डिझायनर साडी असेल, त्याचसोबत तुमचं रिसेप्शन लुकचा जर लेहंगा असेल त्यालाही तुम्ही वेअर करू शकता. आणि वरती हे पारंपरिक पद्धतीचे तुम्हाला इथे अ, तन्मणी म्हणू शकतो, तर तेही अवेलेबल आहे.
हो, तन्मय.
तर चिंचपेटी ती एक शेवटची आहे ना, सेकंडवाली, हा ती बघू, ती खूप सुंदर दिसते, एकदम भरीव आहे.
चिंचपेटी ही. हे नवीन डिझाईन आहेत आता जे महाराष्ट्रीयन दागिन्यामध्ये येत आहेत सगळीकडे.
ओ वाव, हे खूप सुंदर आहे.
सो ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळं पॅटर्न्स जसं हवे तसं बनवून मिळेल.
मी हे ट्राय करून बघते. हे खूप सुंदर दिसतंय आणि हे खूप कम्फर्टेबल आहे, म्हणजे ते टोचत नाहीये. बऱ्याचदा काय असतं, त्याच्या आतमध्ये जर ती गादी नसेल तर ते टोचतं, पण हे मस्त बसलंय आणि खूप सुंदर दिसतंय हे.
येस. तोच तर.
ह्याची काय रेंज जाते साधारण हे ह्या कलेक्शनमध्ये?
यामध्ये अठराशेपासून स्टार्ट होतं, अठराशे ते थ्री थाउजंडमध्ये आहेत.
हम्म, हम्म. अठराशे ते थ्री थाउजंड.
थ्री थाउजंड.
ओके, मस्त आहे हे पण. आणि त्यामध्ये हे एवढे डिझाईन्स आहेत. इन केस जर मला ह्याहून पण भरपूर आहेत.
भरपूर आहे अजून, बरेच आहेत.
इन केस जर मला ह्याच्यामध्ये काही अजून कस्टमायझेशन करून हवं असेल तर मग त्यावेळेला मी कस्टमाइज करून मिळ मिळू शकतं का?
येस.
आणि किती दिवस आधी मला त्याची ऑर्डर द्यावी लागणार?
ब्रायडल सीझनमध्ये थोडंसं ऑर्डर रेंज जास्त असल्यामुळे टाईम जास्त लागतो, बट नॉर्मल सीझनमध्ये आला तर maybe four to five days पण टर्न टर्न अराउंड टाईम असतो आपला. आणि यामध्ये भरपूर डिझाईन आहेत.
ओके ओके. हं, हं.
मोस्टली आपण ऑन ऑर्डर काम करतो म्हणून इथे कलेक्शन कमी आहे, पण फोटोज वगैरे खूप आहे जे आपण शेअर करू शकतो सेलिंगचं.
बरं. हं, हं.
मग ते कुंदन असो, महाराष्ट्रीयन टेम्पल, सगळ्यामध्ये.
वॉव!
आणि त्यावरून तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. मग जस प्रत्येक ज्वेलरीचे टर्न अराउंड टाईम थोडे वेगवेगळे आहेत, त्या अकॉर्डिंगली मग ते बनवून मिळेल.
बरोबर, बरोबर. राईट. आणि त्याचसोबत इथे कोल्हापुरी साज ठेवण्यात आलाय. त्यानंतर इथे राणी हार पण आहे आणि इथे मोत्यांचे पण असे लॉंग नेकलेस आहेत. ह्याची काय रेंज जाते साधारण?
अ, हे दोन हजार ते पाच हजार वगैरे असं तुम्ही कन्सिडर करू शकता, डिपेंड्स.
ओके.
क्वालिटी पण आहेत, लाईक साजमध्ये गेरू पॉलिश आणि गोल्डन पॉलिश असे डिफरंट पॉलिश पण आहेत.
डिफरंट पॉलिश पण आहे. वाह! सुंदर. बरं, स्टोअरचं व्हिजिट टायमिंग काय आहे आपलं? म्हणजे साधारण जर कोणाला इथे यायचं असेल तर किती वाजता या येणं अपेक्षित आहे?
Morning eight eleven thirty to evening eight थर्टीपर्यंत open असतं, all day open.
Okay. All days open आहे.
Yes.
वाह! आणि आपले क्लासेस जसं सांगण्यात आलं तसं नंबर तर मी प्रोव्हाइड करतेच आहे. ऑनलाईन सुद्धा आपण अवेलेबल आहोत, राईट?
Yes, right.
मस्त ना. आणि याच्यामध्ये दागिने जे ऑनलाईन आपल्याला पाठवायचे आहेत तर त्याच्यामध्ये किती रुपयांची खरेदी करणं अपेक्षित आहे?
मिनिमम एक सिंगल पीस पाचशेचा घेतला तरी आपण सेल करतो, म्हणजे सेंड करतो.
अ, अच्छा, होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. So Five हंड्रेडचं purchase केलं तर होम डिलिव्हरी आहे आणि सोबतच जर तुम्हाला रेंट आउट करायचं तर तेही ते ऑनलाईन डील करतात आणि ऑनलाईन क्लासेससुद्धा आहेत.
Yes, yes.
सो तुम्हाला उत्तम प्रतीचे तर दागिने बनवायचे कसे हे शिकून घ्यायचं असेल, उत्तम प्रतीचे दागिने तुम्हाला रेंट आउट करायचे असतील किंवा तर विकत घ्यायचे असतील तर हे तिन्ही गोष्टी तुम्हाला एका छताखाली अवेलेबल आहे. Thank you so much Vijayalakshmi, इतकी छान माहिती दिली आणि Chandrakalmमध्ये येऊन मला इतकं स्पेशल फील करून दिलं. हे सगळं काही बघणं खरं तर असं म्हणतो ना की आपल्याला शिकायला खूप मिळतं, त्यामुळे मी कुंदनबद्दल इतकं कधीच माहिती घेतली नव्हती जितकी माहिती मला तिच्याकडनं मिळाली आणि खूप कमाल कलेक्शन आहे. I really loved it, I really enjoyed shooting here.
Thank you.
मला खूप आवडलंय. तुम्हाला कसं आवडलं ते नक्की कमेंट करून कळवा. Chandrakalmचं हे जे आउटलेट आहे त्याचा Address व्यवस्थित सांगतेय. तुम्हाला कुठे यायचं तर आत्ता मी आहे पुण्यात. पुण्यात एक्झॅक्टली कुठे यायचं तर Karve Nagarमध्ये. Karve Nagarमध्ये कुठे तर Kakde Palace मंगल कार्यालय आहे, त्याच्या एक्झॅक्टली बॅक साईडला तुम्हाला स्वामी आई नावाचं हे नावाची ही बिल्डिंग दिसेल. त्याच्या फर्स्ट फ्लोअरला Chandrakalm असं सुंदर ज्वेलरीचं ब्रँड दिसेल, जिथे तुम्ही क्लासला येऊ शकता, ज्वेलरी रेंट आउट करायला येऊ शकता आणि विकत घ्यायला सुद्धा येऊ शकता. आणि बाकीची इन्क्वायरी हवी असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिला जातोय. Thank you so much for watching this video. पाहत रहा lokmat sakhi.